मीरा भाईंदर महानगरपालिकामध्ये आप सुमारे अंदाजे ते दोन वर्ष अगोदर क्लस्टर योजना आणली. त्यावेळीच आम्ही सांगितलं होतं की क्लस्टर या शहराचा हिताचा नाही आहे. क्लस्टर योजना चांगली असेल, एफ एस आय पूर्ण ॲकोमोडेशन करा, नाहीतर मग क्लस्टर रद्द करा आणि परवानगी द्या. आता स यांचं म्हणणं आहे कमिशनर साहेबांचं की आम्ही आज पंधरा दिवसामध्ये गव्हर्नमेंटला रिपोर्ट पाठवणार, तसं त्यानंतर आम्ही तुम्हाला कळवू. पण आमचं पण मत आहे की एक महिन्यात त्यांनी नाही दिलं मग ते जन आंदोलनाच्या रूपाने आम्हाला रस्त्यावर यावं लागेल. आणि मुख्य माननीय मुख्यमंत्री बरोबर मी कालही गेलो, पण ते अर्जंटमध्ये पुन्हा म्हणून बोलणं झालं नाही. मी सी एम साहेबांचे सुद्धा या विषयात बोलणार आहे, कारण हा क्लस्टर मीरा भाईंदरला घातक आहे, लोकांना बेघर केलं. आवाज चालणार नाही, कारण की विषय तो फक्त दहा बिल्डिंगचा नाही आहे. मीरा भाईंदरमध्ये एकूण चोवीस हे आहे, काय बोलतं क्लस्टर, त्यामध्ये जागा आहे पाच हजार समथिंग हेक्टर. या दहाचा प्रश्न काढला, उद्या दुसरे दहा येईल, मग काय प्र- रोज हेच करायचं का? मग हे पॉलिसी डिसिजन घ्यावा लागेल. आणि त्याचं प्रत्येक बिल्डिंगच्या मीरा भाईंदरला अडचण वेगळी आहे, तर त्यासाठी तो क्लस्टर काढलेलाच बरं पडेल. ऑप्शनल ठेवा ना, ज्याला वाटेल तो वीस तीस बिल्डिंग घेऊन येईल आणि करेल. दुसरं, एका बाजूला गव्हर्नमेंटनी सांगितलं आहे की ज्या ग्रामपंचायत बिल्डिंग असतील त्यांना रिअकोमोडेशन ते ॲडिशनल एफ एस आय द्या. दुसऱ्या बाजूला हे बोलतात की रोड छोटा म्हणून ते एफ एस आय आम्ही देणार नाही. मग ह्या ह्याचा विषय पण त्यांना न्याय मिळत नाही. या दोन्ही विषयावर आम्हाला न्याय पाहिजे. त्यांनी पंधरा दिवसात आम्ही अहवाल सादर करणार. आम्ही आमच्यातर्फे अजून पंधरा दिवस सांगितलं, एका महिन्यामध्ये करा. येणाऱ्या अ, विधानसभेमध्ये सुद्धा मी लक्ष मांडून सरकारला अ, लक्ष वेधणार आहे, यामध्ये न्याय मिळवून देणार.